भूमाफियांनी मारलाय आमच्या जमिनीवर डल्ला अशा घोषणा देत पीडित ज्येष्ठ नागरिकांनी MIT कॉलेजजवळ कोथरूड येथे भूमाफियांच्या विरोधात आंदोलन केले. गेल्या 38 वर्षापासून कोथरूड येथे कराड यांच्या MIT कॉलेजजवळ सर्वे नंबर 124 मधील 90 गुंठे ज्येष्ठ नागरिकांची जमीन बळकावून त्यावर अनधिकृतपणे बंगला, हॉटेल, फुटबॉल ग्राउंड बांधले गेले आहे. सदर जमिनीचे मूळ मालक हे ज्येष्ठ नागरिक आहेत. या ज्येष्ठ नागरिकांना धमकी देऊन शासकीय मोजणी होऊ न देता गेले 38 वर्ष माफियांनी पीडितांची पिळवणूक करत त्या जागेवर अनधिकृत हॉटेल गुड फूड शाक हे चालवत आहेत. याचबरोबर या जागेवर क्रिकेट आणि फुटबॉलसाठी the foot hill Arena नावाचे कोथरूडमधील सर्वात मोठे टर्फ ग्राउंड सुरू ठेवले आहे. हॉटेल व टर्फ ग्राउंडला महापालिकेची कोणतीही परवानगी अथवा नियमन नाहीत. या सर्व प्रकरणात सर्व पुराव्यांसह उपोषणस्थळी या भूखंड माफियांचा पर्दाफाश केला आहे. हे पीडित ज्येष्ठ नागरिक राहुल गांधी आणि महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना पत्र लिहून या प्रकरणी न्याय मागणार आहेत.
साली रजिस्टर खरेदी खताने आम्ही जागा घेतलेली मोजमाप करून त्या खरेदी खताला रजिस्टर नकाशा जोडलेला आहे. त्याच्यावर त्याचं शिक्कामोर्तब झालेले. आम्ही तिथं हे पण टाकलं, पण त्यांनी काय केलं नंतर की जसजसे जमिनीचे भाव वाढायला लागले, याचे हे करायला लागले आणि तो अतिक्रमण करायला लागला. सुरुवातीला म्हटला ही जागा रामदेव मंदिराची आहे आणि आता म्हणतो ही माझी स्वतःची जागा आहे. आता तिथे फुटबॉल ग्राउंड तयार केलेले आणि आम्ही सगळ्या ह्याच्या गेल्या सरकारी याच्यातले वर्तमानपत्र गायब केलेली आहेत. त्यानंतर 2006 साली कमिशनर साहेबांनी आमच्या बाजूने निकाल दिला, या जागेचे मालक तुम्ही आहात म्हणून. आणि 2002ला यांनी बंगला बांधला, 2002ला बंगला बांधला, 6ला निकाल आला. म्हणजे हा हे छाजेड फॅमिली, संपूर्ण छाजेड फॅमिली, अभय छाजेड हे ते आहे, हा महेंद्र छाजेड.
सुशील महेंद्र
आता ते बाकीचे दोघं जण मेलेले आहेत, हे दोघंच आहे. आणि गेले 8 व 10 वर्षापासून यांनी त्या ह्याच्यावरती 7/12 वरती यांची नावं लावलेली नाही, त्यांना कुठलाच अधिकार राहत नाहीये.
जी आमची सोसायटी आहे राजलक्ष्मी, तिचे आम्ही संस्थापक सदस्य आहोत. आणि ही जागा ज्यावेळेस आम्ही 85 साली घेतली त्यानंतर MIT त्यानंतर आलेली आहे आणि MITने याच्यावर अक्विजिशन टाकलं होतं. ते ॲक्विजिशन आम्ही बाबा पावट्यांनी आम्ही ते उठवलं आणि आम्ही अनेक ठिकाणी भांडलो आणि ते उठवल्यानंतर ह्या जागेला जी काही किंमत आली ती त्यानंतर कुठलाही हितसंबंध नसताना छाजेड फॅमिलीनी ही जागा स्वतःच्या ताब्यात घेतली, कारण ते इथे राहत असल्यामुळं
सुप्रीम कोर्टापर्यंत
अतिक्रमण केलं.
थोडक्यात म्हणजे त्यांनी अतिक्रमण करून टाकलेलं आहे. आणि 7/12वर सगळ्यांची आमची नावं असताना आम्हाला इथं त्यांनी हे फुटबॉलचं जे ग्राउंड केलेलं आहे हे बेकायदेशीर आहे.
ना, त्यांनी त्या आमच्या हद्दीत बंगला सुद्धा तिथे येत आहे आणि ह्यांच्या वाटणीतला कुठलाही एक फूट सुद्धा आम्ही इतर हे घेतलेला नाही, कळलं का? आणि आम्ही 40 वर्ष आज भांडतोय, पण आम्हाला न्याय मिळाला नाही, म्हणून आम्ही आज मुलींसारख्यांच्या म्हणजे त्यांना त्यांच्याकडं त्यांना आम्ही हे करून त्यांच्याकडे आम्ही सपूर्द केलेली आहे ही जागा.